गाईज, नमस्कार मंडळी, welcome to my new blog. तर आताचा ब्लॉग आहे नवीन. आता आम्ही जातो आहे मुणग्याच्या जत्रेला आडवलीतनं. तर चला जाऊया, दाखवतो तुम्हाला कशी असते मुणगेची जत्रा. सो गायज, आम्ही फायनली आता साईच्या घरी आलो आहे. इथून आम्ही फोर व्हीलरने जाणार आहे. तर चला जाऊया, आता जाऊया.
चला मुणगे, चला मुणगे मुणगे वीस रुपये.
बोला काहीतरी तुम्ही.
एवढं स्वस्त कसं झालो प्रवास मधलं? मुणगे किती किलोमीटर माहिती तुका? ढँगभर आहे.
तर आता आम्ही गाडीत बसलोय. हे काका आहेत माझे, हा धोंडू आणि साईबाई आपला गाडी चालवतोय आणि आत्या बसली आहे पुढे.
हो, ती बघा येतात येतात.
अरे
यो असं आमचं बाबलो. हाय. मुणग्याच्या जत्रात भाविक इथे शेळी आणि केळी अर्पण करतात, तुम्ही बघू शकता.
चलो गाइस, कोणती वस्तू वीस रुपये.
एवढं स्वस्त सेल घेऊन
कपडा चिमटा, गॅस लायटर, डांबर गोळी, बादली, कुंडी, लहान तोफ, कचरा तोफ, भाजी बुट्टी, पॅक.
ही बॉडी कोणाची पडली?
बॉडीच वाटतं ती.
अरे होय, मेले बॉडी कसली बांधण बिंधन ठेवलेली आहे. पेपेरा बघ ना, तिलेच होत घराकडे जाऊन. ह्याच्याकडे विचार, हे सांग.
ओ पेपेरा.
म्हणजे माशी येडे पाणी येत पिवत. काय विचार?
भारी. अरे हो फॅन किती रुपये हो? साठ रुपये. पैसे नाही आता दहा रुपये वाढले.
पोपट खाऊन फुगलो बॉयलर कोंबडा.
तुमच्याकडे ते बेडकी हा
खय जाऊया खय जाऊया.
खाजावाल्याकडे आत्ताच ताजा काढलेला दिसता.
खाजावाल्याकडे जाऊया चल.
कसा हा खाजा किलो?
चाळीस रुपये पॅकेट.
हो गरम आहे भारी हा.
दाखव.
एक नंबर चांगला रे.
दुकाना बघला ना तो खाजा घेऊची गरज नाही लागतले.
गॉगल गॉगल लावून टेस्ट करूया.
चष्मो मेल्या गॉगल न्हय.
चष्मा बघू जाता.
फंकी गॉगल घे पाहिजे तरी आणि लाव छपरीवालो. तो घे ना तो व्हाईट वालो.
नाही जानू न्हय तो रॅप रॅप वालो कोण तो M
M C Stan.
M C Stand.
C Stan. म्हणजे त्याका आम्ही रोडवर आणला.
खजाना खजाना.
बेडकी आधी टक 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 वाली.
ए गावली
अरे एक नंबर घेऊया. किती
जुन्या आत्ता ना की हा बघ एका पॅरलेस झालो हो बो. पायात ना वाकडा झाला बिचारा.
काय झालं ते का?
पॅरलेस झालो पॅरलेस.
काय काय पॅरलाइस.
लुळो पाडताना लुळो
लुडो लुडो.
खुर्चेर बसान होता अचानक
किती रुपया?
अचानक भयानक पडला.
हात पाय वाकडे झाले त्याचे.
किती रुपया?
सो गाईज हे बघा साई काय घेतोय.
किती किती घेऊया रे?
हा
किती घेऊया?
काय म्हणतात त्याला साई?
दोन पायात बेडकी बेडकी.
बेडकी बेडकी
हे बघा हे काकी म्हणतात. काय म्हणतात काकी?
तीन घेतोय.
हा, एक माका
कलेक्शन
एक तुका.
कलेक्शन बघा कलेक्शन. सो गाईज आता आम्ही हे घेऊन असं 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 चालतोय. असे दुकान आहे तिथे.
आता हेलिकॉप्टर कसा हो?
साडेचारशे चारशे दिले.
काय सांगतास?
दिले आता झाले झाले
पुरता
साई तर लहान पोरगाच झालाय.
तुला आठवतंय आपण घेतलेलं आहे मुंबईत
हो माहित आहे.
देव
बाराशे रुपयाने घेतलेलं तेव्हा.
तेव्हा किमती जास्त होत्या पहिले पहिले, आता कमी झाले.
सो गाईज आम्हाला फायनली आता पा पालखी भेटली आहे, तर तुम्हाला मी दाखवतो पालखी कशी असते ती मुणग्याच्या जत्रेची.
सो गाईज, तुम्ही बघू शकता ही अशी पालखी आहे. सो गाईज, फायनली आमचा व्लॉग आता संपतो इथेच. आम्ही आता जातोय घरी. गर्दी खूप होती म्हणून काय आतले शूट्स भेटले नाही. तर चला जाऊया, बाय.